मित्रांनो, माझ्याविषयी थोडक्यात सांगायचे झाल्यास तर मी खूप जिद्दी आहे. एखादी गोष्ट, एखादे काम पूर्ण केल्याशिवाय मी हार मानत नाही. तरीसुद्धा मी शिक्षण घेत असताना कधीच काही ठरवले नव्हते आणि शिक्षण पूर्ण झाले तरी ठरवले नव्हते की मी काय बनणार, लेखक, डॉक्टर, शिक्षक, पेंटर, कवी इत्यादी. त्यात मला वाचनाची आणि लिखाणाची फारच आवड होती. स्वतः निबंध लिहिणे, गोष्टी तयार करणे, कविता तयार करणे, गाणे लिहिणे इत्यादी अशा अनेक खूप साऱ्या छंदांमध्ये आवड होती. तर मित्रांनो, आज मला हे सांगायचे आहे की दोन हजार अठराला मला यूट्यूबविषयी समजले. त्यावेळी माझ्याकडे मोबाईल नव्हता. असेच मित्रांच्या, नातेवाईकांच्या मोबाईलवरून दोन हजार एकवीसपर्यंत मोबाईलवर यूट्यूबचा अभ्यास केला व चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला World Indian Artist P R B नावाने यूट्यूब चॅनल सुरू केले. भरपूर अपयश आले, खूप अडचणींना सामोरे जावे लागले आणि हा मोबाईल आम्ही हप्त्यावर घेतला होता. पी आर बी म्हणजे पंकज, रेणुका आणि भारती. आम्ही तिघा भावंडांनी बदलापूर भुशाल फार्मा कंपनीमध्ये काम करून हा मोबाईल घेतला होता. तर मी यूट्यूबचे मार्गदर्शन मनोज डेच्या चॅनलवरून शिकलो. त्यात अजून नॉलेज वाढण्यासाठी पी एनचे मार्गदर्शन घेतले. तर पी एन म्हणजे प्रजापती न्यूज. त्याने कशी सुरुवात केली आणि यूट्यूब नक्की काय आहे हे सर्व. हा विशाल प्रजापतीचा चॅनल आहे. मग मी ठरवले की मी सुद्धा हर्षसाई मिस्टर बेस्ट सारखा यूट्यूबर होणार, कारण चांगल्या कामासाठी खूप अडचणी अडीअडचणी येतात आणि अजून चालूसुद्धा आहेत. आता कधी माझे नशीब उघडणार, कधी यश मिळेल काही सांगता येत नाही. माझा हा व्हिडिओ हर्षसाई तसेच मिस्टर बेस्ट पाहत असेल तर नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.